शिवसेना उबाठा पक्षाचा प्रचाराचा नारळ फोडत दमदार प्रवेश. नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाड्यातील राजकीय तापमान दिवसेंदिवस चढत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नारळ फोडत आपल्या प्रचार मोहिमेची प्रभावी सुरुवात केली. या प्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार निकिता गंधे, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली. विशेष म्हणजे लोकसभा संपर्क प्रमुख निलेश गंधे यांच्या नेतृत्वात झालेल्या या कार्यक्रमात समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी निलेश गंधे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाने वाड्याच्या सर्वांगीण विकासासाठीचे स्पष्ट ध्येयधोरण नागरिकांसमोर मांडले. स्वच्छ प्रशासन, विकास प्रकल्पांना गती आणि नागरिकाभिमुख निर्णय या तीन आधारस्तंभांवर आम्ही वाड्याचा बदल घडवून आणणार, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
महाविकास आघाडीची तुमची रणनीती कशी राहणार?
महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार निकिता निलेश गंधे आणि 17 प्रभागातील महाविकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवारांनी आज प्रचाराचा शुभारंभ जे सगळ्यांचा आराध्य दैवत गावदेवी मातेच्या चरणी येऊन दर्शन घेऊन नारळ श्रीफळ आम्ही अर्पण करून आज देवीचे आशीर्वाद घेतलेले आहेत. आणि या वाड्याच्या मातीतले सगळे शिक्षित चेहरे, सर्व समावेशक, सर्व समाजाचे आणि धर्माचे एक प्रतिनिधी म्हणून, उमेदवार म्हणून आपण पुढे केलेले आहेत. गावाचे प्रश्न याची जाण असणारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. वाड्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, कधी पाणी योजना मंजूर झालेली आहे, त्या पाणी योजनेला इम्प्लिमेंट करण्याचं काम चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीचे उमेदवार नगराध्यक्ष करतील यात शंका नाही. त्याचबरोबर वाड्यात असलेलं वाहनतळ, वाड्याचं असं तलाव सुशोभीकरण, महिला सक्षमीकरण, आदिवासींचे असलेले प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, स्वच्छता आणि आरोग्य या सगळ्या गोष्टींवर आम्ही काम करू. अनेक वर्ष शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा भगवा झेंडा या नगरपालिकेवर आणि ग्रामपंचायतीवर राहिलेला आहे. आणि निश्चितपणे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने, यांच्या आशीर्वादाने, तसेच युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आम्ही आज याचा शुभारंभ केला आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी, माणिकराव खरगे साहेब, त्याचबरोबर त्यांचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, त्याचबरोबर सगळे पदाधिकारी, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र आप्पा ठाकूर, त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी यांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या वतीनं जी रणनीती आखलेली आहे त्या रणनीतीचा आज शुभारंभ होत आहे. जनतेच्या दारात आम्ही 365 दिवस जनतेच्या दारात आम्ही प्रत्येक क्षणाला त्यांच्या सुखदुःखात असतो. त्यांच्या प्रसंगाला धावून जाणारे कार्यकर्ते म्हणून आमची ओळख आहे. निश्चितपणे वाड्याची जनता आम्हाला मोठा विजय दिल्याशिवाय राहणार नाही ही खात्री बाळगतो आणि शुभारंभ करतो. धन्यवाद.
गावदेवी माते की, गावदेवी माते की.
प्रचार मोहिमेच्या या दमदार सुरुवातीने आगामी नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार लढत देणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. Bureau report, Janadesh.